नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीच्या अनुषंगाने तसेच भोकर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज अर्धापूर येथे आपल्या सगळ्यांची भेट घेण्यासाठी, आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी मराठवाड्याचे भूमिपुत्र आमचे नेते आदरणीय अमित भैया देशमुख यांचं मी सर्वप्रथम अर्धापूर नगरीत मनापासून स्वागत करतो. या सभेच्या निमित्तानं बराच वेळ झालाय, त्यामुळे आपले या ठिकाणी जास्त काही वेळ घेणार नाही. या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले माजी मंत्री, नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले नांदेड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आमचे बंधू रवींद्र पाटील चव्हाण, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बबनरावजी बारसे, खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे आदरणीय यशपाल भिंगे सर, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या सचिव आणि मुद्दामहून अर्धापूरला या भोकर विधानसभा मतदारसंघात या ठिकाणी आलेल्या आमच्या जरिता मॅडम, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले सर्वजण आणि खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या वयानं मानानं ज्येष्ठ असलेली सगळी वडीलधारी मंडळी, सगळ्या माता भगिनी व उपस्थित मित्रो, मी सर्वप्रथम आपल्या अर्धापूर तालुक्याचं मनापासून आभार मानतो की गेल्या चार महिन्यापूर्वी आपल्या इथं अनपेक्षित असा एक धक्का झाला आणि ज्या नेत्याला आजवर आपण सर्वांनी भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, एकालाच नाही तर संपूर्ण परिवाराला या पक्षानं त्या ठिकाणी आयुष्यभर सत्तेत ठेवलं. स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेब राज्याचे दोनदा मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री होते. त्याचबरोबर अशोकराव चव्हाण राज्याचे दोनदा मुख्यमंत्री होते आणि हयातभर ते या मंत्रिपदावर राहिले. त्यांच्या पत्नीला आमदार केलं, त्यांच्या पुतण्याला कारखान्याचं व्हाईस चेअरमन केलं. महाराष्ट्रात भैयासाहेब मला एक मला वाटतं की एकमेव उदाहरण असेल अशोकराव चव्हाणांचं की वडील आणि मुलगा दोन्ही मुख्यमंत्री केले. अशा नेत्याने त्या ठिकाणी पक्षाच्या ऐन लोकसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वी पक्षासोबत बेईमानी केली, गद्दारी केली आणि रात्रीत काँग्रेसमध्ये असलेले अशोकराव चव्हाण सकाळी उठल्यावर भाजपची दस्ती घालून भाजपमध्ये गेले.
अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यामध्ये प्रचंड संभ्रम होता आणि सगळ्यांना त्या ठिकाणी शंका होती की आता काँग्रेसचं काय होणार. अशा परिस्थितीमध्ये आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांसारखा एक योद्धा पुढे आला. आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी लोकसभेची उमेदवारी घेतली. या जिल्ह्याचे जंग जंग त्यांनी पका पछाडला आणि आम्हा सर्वांना देखील सेनापती इमानदार लाभला, निष्ठा निष्कलंक लागला लाभला, प्रामाणिक लाभला आणि सेनापती एवढा शूरवीर लाभल्यानंतर आम्ही सैन्य सुद्धा प्राणपणानं लढलो आणि त्याचा परिणाम असा झाला की नांदेड लोकसभा मतदारसंघाची ही जागा साठ हजार मतांना निवडून आली. दुर्दैवानं दोनच महिन्यात त्यांचं दुःखद निधन झालं आणि आमच्या सगळ्यांना अपेक्षा होती की भारतीय जनता पक्ष थोडा तरी त्या ठिकाणी संवेदनशीलता ठेवल आणि ही जागा बिनविरोध काढत, पण या पक्षाकडून ती अपेक्षा ठरणं म्हणजे आपलं कुठेतरी चुकीचं. या आज दहा वर्षाचं जर राजकारण बघितलं तर भाजपनं या दहा वर्षात महाराष्ट्रातलं राजकारण देवेंद्र फडणवीस आणि या संपूर्ण भाजपनं अक्षरशः रसातळाला घातलेलं आहे आणि अशा परिस्थितीत त्यांच्याकडून खरं तर अपेक्षा करणं ही आपली चूक होती. पण आपल्या सगळ्याला माहित आहे की आपण एकदा जर दान दिलं, कोणतंही दान असो, कोण्याही समाजातलं असो, कोण्याही संस्कृतीत असो, आपण एकदा दिलेलं दान कधीच वापस घेत नाही. खासदार वसंतराव चव्हाण साहेबांना आपण पाच वर्षासाठी दान दिलेलं आहे आणि त्याला आपण लावून दान देणार आहात, त्याच्याबद्दल काही शंका नाही. आदरणीय रवींद्र पाटील चव्हाण यांची जागा भैयासाहेब नांदेड लोकसभेच्या मतदारसंघाच्या इतिहासात सर्वात जास्त मतांना निवडून येईल, त्याच्याबद्दल काही शंका असायचं कारण नाही. मी भोकर विधानसभा मतदारसंघाच्या या निमित्तानं साहेब, मी या आमच्या अर्धापूरकरांच्या आमच्या तालुका साहेब, हे आमचं गाव माझं या तालुक्यात येते. मी आमच्या सगळ्या तालुक्याच्या वतीनं, व्यक्तिगत माझ्या वतीनं आपलं मनापासून आभार मानतो की आपण एका शेतकऱ्याच्या, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला विश्वास ठेवला आणि भोकर विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी उमेदवारी उमेदवार म्हणून माझ्यावर जो विश्वास ठेवला त्याबद्दल साहेब आपलं मी मनापासून आभार मानतो. कारण या ठिकाणची जे लढाई आणि विशेष करून साहेब आम्ही आम्ही बारा जण त्या ठिकाणी इच्छुक होतो. स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या साक्षीनं आम्ही त्या ठिकाणी एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत असं सा आम्ही सगळ्यांनी ठराव केला की पक्ष ज्याला कोणाला उमेदवारी देईल त्या त्या उमेदवाराचं काम आपण सगळेजण प्रामाणिकपणानं करायचं. आणि झालंही तसंच. जेव्हा माझी उमेदवारी जाहीर झाली, मी सर्व आमच्या बाराच्या बारा जेवढे इच्छुक उमेदवार होते त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो की माझी उमेदवारी झाल्याच्या नंतर त्या सर्वांनी साहेब त्या ठिकाणी या निर्णयाला समर्थन दिलं आणि माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून ते या ठिकाणी काम करत आहेत. या निवडणुकीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या भोकर विधानसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे.
सगळ्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी एक कुतूहल आहे आणि सगळ्या महाराष्ट्राच्या नजरात महाराष्ट्राला या ठिकाणी उत्सुकता आहे की या ठिकाणी धन आपण जे म्हणला साहेब नांदेडच्या सभेत की भोकर मतदारसंघाची निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक आहे. आणि आपण बघितलं असेल, आम्ही प्रत्येक गावगाव जातो आणि प्रत्येक गावामध्ये प्रचंड प्रतिसाद साहेब आम्हाला ते मतदारांच्या माध्यमातून भेटतोय. प्रत्येक गावातले शेतकरी, तरुण, सर्वसामान्य बैलगाडीमधून माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मिरवणुका काढतायत, खांद्यावर घेऊन त्या ठिकाणी जात आहेत. आणि या मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला खरं तर वाटायला लागलं की ही निवडणूक आम्ही मी जे प्रचाराला फिरतोय, निवडणूक हा तर प्रचार म्हणून नाही तर निवडून आल्यावर लोकांचं अभिनंदन करायला ज्याप्रमाणे जातो तसं विजयाच्या जल्लोष सारख्या या निवडणुका निघतात. इथल्या लोकांना मन बनवलेलं आहे. ज्या परिवाराला आयुष्यभर काँग्रेसनं एवढं मोठं केलं त्या परिवारानं पक्षासोबत बेईमानी केली आणि हे केल्याच्या नंतर खरं तर साहेब आमच्या या भागामध्ये आजपर्यंत मी मागे एकदा म्हणलो की यांनी एक फार मोठं काम केलेलं आहे. या भागामधले सगळे प्रस्थापित घराणे सगळे संपून टाकलेले आहेत, एकही घराणं शिल्लक ठेवलं नाही. आमच्या बारडकर साहेबाचं घराणं असेल, त्याचबरोबर आमच्या किनाळकर साहेबांचं घराणं असेल, एवढंच नाही प्रतापराव पाटील चिखलीकर लोकसभेला भाजपमध्ये गेले आणि यायनं तिथं पायगुण यायचा लागला, त्याला भाजप सोडून राष्ट्रवादीत जावं लागलं. आणि त्या भाजपचं तर असं झालं साहेब आमच्या मतदारसंघात की भाजपचे आता तीन गट झालेले आहेत. जे मूळ भाजप होती ती भाजप बुद्रुक आहे, आता ती भाजप बुद्रुक म्हणून राहिलेली आहे. त्याच्यानंतर जे काही जण भाजपमध्ये गेले ते भाजप खुर्द म्हणून तिथं राहायला लागले. आणि आमच्या अशोकराव चव्हाणासंग जेवढे गेले ते सगळे नई आबादीवाले तिथं थांबले. आता हे झालं असं की नई आबादीवाल्याने या बुद्रुकवाल्याला एवढं बेहाल केलेलं आहे की आज त्याला कोणीच विचारायला तयार नाही. बूथ कमिटीचे अध्यक्ष बदलले, सगळी यंत्रणा बदलली आणि एखाद्या माणसाला खरं तर अपेक्षा तरी किती राहावं हे विचार करायचा त्या ठिकाणी प्रश्न आहे. आमच्या मतदारसंघामध्ये मी पक्षानं खरं तर या कुटुंबाला राज्याचं दोनदा मुख्यमंत्री पद दिलं, त्यांच्या वडिलांना दोनदा मुख्यमंत्री पद दिलं आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर आजही आमच्या मतदारसंघात चांगली शैक्षणिक संस्था नाही, आजही आमच्या मतदारसंघातल्या तरुणांच्या हाताला काम नाही, आजही आमच्या मतदारसंघात भोकर तालुक्यामध्ये खास करून सिंचनाची तर व्यवस्था सोडा, पिण्याच्या पाणी पिण्यासाठी देखील पाणी त्या ठिकाणी झालेलं नाही. आजपर्यंत एकच झालंय, सत्तेच्या माध्यमातून पैसा आणि पैशाच्या माध्यमातून सत्ता, हे सगळं गणित या माध्यमातून आजपर्यंत झालेलं आहे.
मी या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना देखील विनंती करतो की आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं पक्षाला जे मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, माझी संपूर्ण हयात काँग्रेस पक्षात गेली. वयाचे वीस वर्ष मी काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. आणि या मतदारसंघामध्ये आज जे काही वातावरण आहे, जे काही परिस्थिती आम्हाला बघायला मिळते, या परिस्थितीमध्ये खरं तर मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. आमच्या इथं अजून कोणती मोठी सभा देखील झालेली नाही. एकदा नानाभाऊ पटोले साहेब आले आणि आज तुम्ही फक्त अमित भैया आज इथं आलात. याच्या समोर आमच्या बाजूला शेतकऱ्याचा मुलगा मी त्या ठिकाणी लढालो आणि पुढच्या बाजूला मागे माजी मुख्यमंत्र्यांना आमच्या इथं साहेब मुख्यमंत्री येऊन गेले, ज्योतिरादित्य सिंधिया येऊन गेले. आज तेलंगणाचे तिकडले मोठे हिरो स्टार पवन कल्याणला तिथं आणलंय आणि महाराष्ट्राचा स्टार प्रचारक असलेला नेता आज गलीबोळात फिरायला लागला आहे. याच्यामध्येच तुमच्या सर्वसामान्यांचा सगळ्याचा विजय आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला या भागात खरं तर साहेब आम्ही भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून इथं सगळा शेतकरी वर्ग आहे. या कारखान्याचा एक विक्रम आहे साहेब की महाराष्ट्रात सगळ्यात कमी दर देणारा कारखाना आमचा भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना आहे. या कारखान्याचे पंचवीसशे रुपयानं भाव दिला आमच्या या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचा. आमचे एकाचे दोन कारखाने झाले, दोनाचे चार झाले, त्या चार मधले दोन कारखाने विकले आणि ते आलेले भाजपमध्ये जायच्या पुढं पुढं बक्षीस म्हणून भाजपनं दीडशे कोटी यांना अनुदान पण दिलं. पण आज घडीला आमच्या या सभासदांना शेतकऱ्याला दोन पंचवीसशेच्या वर एक खडकू सुद्धा दिलेला नाही. ते जे बाकीचे आहेत मी तुम्हाला वेळोवेळी सांगतो, आता साहेबाच्या पुढे सांगणार नाही. हे सगळं आपला हप्ता जे आहे हे खरं तर आता आपल्या बँकेत तुम्हाला जायची गरज नाही, तुमच्या घरी पाया पडून हप्ता जमा होणार आहे. ते हप्ता आपण सगळ्यांना या ठिकाणी स्वीकारायचा आहे. बाजूला लागून अमित देशमुख साहेबाचा कारखाना आहे लातूर जिल्ह्यात, बत्तीसशे रुपये भाव त्या कारखान्याचा दिला जाते. साहेब बत्तीसशे रुपये त्या म्हणजे मला वाटतं की साहेब तिथले एखादं जर कोणी तज्ज्ञ असले तर आमच्या इथं पाठवून द्या, याला शिकायला तरी जरा भेटेल. आणि आज इथं सगळ्याला फक्त आणि फक्त धमक्या द्यायचं का काम चालू आहे. या ठिकाणी प्रत्येकाला सभेत कोणी गेलं, आम्ही कोणाच्या घरी गेले की त्याला प्रेशर आणल्या जाते, त्याला धमक्या दिल्या जातात, पैशाचा आमिष दिल्या जाते. पण मी या ठिकाणी त्याला सांगू इच्छितो की सत्ता काय आयुष्यभर कोणाच्या घरातची दासी नसते. आज तुम्हाला फक्त चार दिवस बाकी आहेत. या ठिकाणी आज सोळा तारीख आहे, वीस तारखेला मतदान आहे आणि तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.
त्यामुळे त्याला माझं सांगणं आहे, ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बाबळी असतात. वागत असताना जरा हिशोबानं वागा, उद्या आमचे दिवस येतील, मग आम्ही त्या ठिकाणी ध्यान ठेवू. पोलीस प्रशासन असेल, तहसील प्रशासन असेल, वेगवेगळे प्रशासन असतील, तुम्हाला सगळ्याला सांगालो की या निवडणुकीच्या निमित्तानं जास्त आरी जाऊ नका, कारण उद्या आम्हीच सत्तेत येणार आहोत. आमचे अमित भैया तिथं राज्याचे प्रमुख म्हणून राहणार आहेत. उद्या जास्त कोणाच्या आहारी जायचं काही कारण नाही. आणि सर्वसामान्याला सांगतो, आपला विजय या भोकर विधानसभा मतदारसंघातून जनतेचा जो आशीर्वाद आहे, जनतेचं जे पाठबळ आहे, भोकर विधानसभा मतदारसंघात भूमिपुत्राचा विजय शंभर टक्के होणार आहे. यांनी काही जरी केलं तर तुम्ही काही कुठली काळजी करायचं कारण नाही. आपल्यासोबत अमित भैयाचा आशीर्वाद आहे, आदरणीय नानाभाऊचा आशीर्वाद आहे, खास करून राहुलजी गांधी साहेबांचा सुद्धा आशीर्वाद आपल्या सगळ्याच्या सोबत आहे. मी पुन्हा एकदा आदरणीय अमित भैयाचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो की साहेब, आपण आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला, इथं एवढी मोठी आपण जबाबदारी आमच्यावर दिली आणि तुम्हाला शब्द देखील देतो की आपण दाखवलेली जबाबदारी हे शंभर टक्के आम्ही सार्थ करून दाखवू असा विश्वास तुम्हाला या निमित्तानं देतो. येणाऱ्या वीस तारखेला लोकसभा आणि विधानसभेसाठी आपलं मतदान आहे. या मतदानाच्या निमित्तानं लोकसभेसाठी दोन मशीन राहणार आहेत. आदरणीय रवींद्र वसंतरावजी पाटील चव्हाण यांचं नाव त्या ठिकाणी नंबर एकला आहे आणि विधानसभेसाठी सुद्धा तिरुपती बाबूराव कदम कोंडेकर हे नाव त्या ठिकाणी नंबर एकला आहे. मी आपल्या सगळ्या मायबाप इथं उपस्थित असलेल्या मतदाराला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला आपल्या अर्धापूर तालुक्याला इतिहासात पहिल्यांदा आपल्या तालुक्याला या ठिकाणी संधी मिळालेली आहे, पहिल्यांदा या ठिकाणी तिकीट मिळालेलं आहे. साहेब, दोन हजार चौदा मध्ये आमच्या काकाला तिथं तिकीट आलं होतं, पण जबरदस्ती करून त्या ठिकाणी त्यांच्याकडून लिहून घेतलं गेलं की मी दवाखान्यात ॲडमिट आहे, मला त्या ठिकाणी उभं राहायची त्या ठिकाणी माझी आता परिस्थिती नाही. असं करून आजवर जे चाललंय, आजपर्यंतच्या इतिहासाचा सगळ्याचा या ठिकाणी आपल्या तालुक्याला बहुमान मिळा मिळालेला आहे आणि आपण तो सार्थ करून दाखवसाल अशी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो व आपली जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.